नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. येऊर परिसरात सध्या आपण आहोत आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून येऊर येथे मागील 3 वर्षांपासून जे आहे ते विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येत असतं आणि याच अभ्यासिका केंद्राला आपण बघू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे हे भेट देत आहेत आणि जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून ठाणे शहरात जे विविध उपक्रम राबविले जातात या संपूर्ण उपक्रमांना आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरजदादा निलेश सांबरे हे भेट देत आहेत आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधतात.
Good afternoon. Sit down.
Can we have the big round of applause?
आपण आता सगळ्यांनी ताट बसायचं. सर बसा. हे ईश्वरा सगळ्यांनी बोलायचे. 1 2 3 स्टार्ट. हात जोडायचे. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद ऐश्वर्यात राहू दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ओम बोलायचे. ओ ओ ओ. 1 2 3.
आज तुम्हाला मोठा दादा भेटायला आलाय, त्यांचं नाव आहे धीरज दादा. काय आहे नाव? धीरज दादांसाठी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा धीरज दादाचं.
ही आता आपल्याकडे पहिली ते पाचवीची मुलं पहिली बॅच येते. गेली 3 वर्ष म्हणजे मे 2023 पासून आपण अभ्यासिका चालवतो. सुरुवातीला मंदिरामध्ये चालवायचो, पण आता पावसाळ्यामध्ये ते मंदिरामध्ये पाणी असल्यामुळं आपण आता इथे शिफ्ट केलेली आहे. आणि जागा छोटी असली तरी आपण बऱ्यापैकी मुलांचा घेतोय. 3 बॅचमध्ये म्हणजे 3 तासांमध्ये आपण 3 वेगवेगळे गट केलेले आहेत. पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी दहावी. हे त्या मुलांच्या शाळेच्या वेळेनुसार आपण गट केलेले आहेत. आता 3 वाजता जी मुलं येतात ती पहिली ते पाचवीची येतात, तर ते पाचवीच्या स्कॉलरशिपची तयारी आणि मुलांचं लेखन, वाचन, संख्याज्ञानाचा आपण अभ्यास घेतोय.
आणि जी 4 वाजता जी मुलं येतात ती मुलं आहेत आणि 6वी ते 8वीच्या मुलांचा आपण 8वीची स्कॉलरशिप घेतोय. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जी मागासलेली मुलं असतील, ज्यांना वाचता येत नाही किंवा ज्यांना गुणाकार भागाकार गणिती क्रिया येत नाही, ते आपण त्याचं बेसिक ज्ञान आपण इथे वृद्धिंगत करतो. म्हणजे शाळेला पूरक असा आपण या ठिकाणी क्लास अभ्यासिकेमध्ये अभ्यास घेतोय. या ठिकाणी शाळेचे जो प्रचलित अभ्यासक्रम आहे तो शाळेत पूर्ण केला जातो, पण त्याला पूरक म्हणून आपल्याला काहीतरी देता यावं म्हणून आपण ही अभ्यासिका चालवतोय की जी मुलं मागासलेली आहेत, ज्यांना पुढे जायचं आहे, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये पुढे टिकून राहायचं आहे, त्यासाठी त्यांचं बेसिक घेणं गरजेचं आहे, जे आज काळाची गरज आहे. आणि आपण बघतो की प्रगत महाराष्ट्र हे आपण शासनाचं धोरण आहे आणि त्या धोरणाप्रमाणे प्रत्येक शाळांमध्ये सुद्धा हा उपक्रम राबवला जातो. पण आपल्या जिजाऊ शैक्षणिक संस्थेतर्फे आपण सुद्धा त्यांना एक मदत म्हणून आपण आपल्या अभ्यासिकेमध्ये हा अभ्यासक्रम घेतो की जी मुलं मागे आहेत, ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना संख्याज्ञान नाही आहे किंवा ज्यांना गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी या मूलभूत क्रिया ज्या गणिताच्या आहेत त्या येत नाहीत, तर त्याचा आपण इथे घेतोय.
प्रॅक्टिस होते ना.
त्याचबरोबर 9वी 10वीची जी मुलं आहेत, जी बोर्ड परीक्षेची तयारी करतात, तर त्यांचंसुद्धा आपण इथे 5 वाजता त्यांची शाळा सुटली की ती मुलं इथे येतात. मग 5पासून पुढे 6:30 7पर्यंत आपली अभ्यासिका चालते आणि त्याच्यामध्ये मग 9वी 10वी खास करून गणित, विज्ञान, इंग्रजी ह्या विषयांचा आपण अभ्यास घेतोय त्यांचा, की जी मुलं पुढे त्यांचं करिअर चांगलं करतील. ते गेलील 2 वर्षाचा आपला अनुभव असा आहे की या शाळेमध्ये जी येऊरची जी माध्यमिक शाळा आहे महापालिकेची 9 नंबर शाळा, त्या शाळेमध्ये पहिले 3 विद्यार्थी आपल्या अभ्यासिकेचे होते.
महानगरपालिकेची
हां.
त्याच्यानंतर गेल्या वर्षीसुद्धा 10 विद्यार्थी जे होते, 10 विद्यार्थ्यांपैकी 10च्या 10 विद्यार्थी पास झालेले आहेत. सुरुवातीच्या वर्षामध्ये पण 10च्या 10 पास आहेत, म्हणजे आपला जवळपास 100% निकाल लागतोय.
झालं.
आणि गेल्या वर्षीसुद्धा एक विद्यार्थी जो तृतीय आलेला आहे आपल्या अभ्यासिकेमधला, जो शाळेमध्ये तृतीय आला आहे.
सुरुवातीला तिन्ही पण होते, पहिला फर्स्ट सेकंड थर्ड.
आणि पहिल्या वर्षाचा तर अनुभव असा आहे की जे पहिले 3 विद्यार्थी जे आले ते तिघेही सायन्स फॅकल्टीमध्ये त्यांनी आता 12वीला आता ते सध्या शिकत आहेत, की तिघांनीही सायन्स घेतलेलं आहे.
अजून पण येतात ते आपल्याकडे अधून मधून विचारायला.
म्हणजे आपण येऊरमधील विद्यार्थ्यांना सायन्स फॅकल्टी घ्यायला लावली, घेण्यासाठी त्यांना तयारी केली, हे आपलं मोठं यश आहे. धन्यवाद.
बाकी पुस्तकं वगैरे आहेत सगळं?
हो हो,
हो हो, मुलांना म्हणजे बऱ्यापैकी पुस्तकं मिळतात. महापालिकेच्या शाळेत जात असल्यामुळे त्यांना पहिलीपासून 10वीपर्यंतची सर्व
आपल्याकडे वह्या देतात
हां.
पुस्तकं मिळतात आणि आपण अभ्यासिकेतर्फे त्यांना वह्या देतच असतो.
आहे. बाकी काही अडचण वगैरे नाही ना?
नाही नाही, तशी काही नाही.
काही असेल तर सांगा.
हो हो.
अजून पण. म्हणजे 12वीला जरी त्यांना काय अडलं तरी आपल्याकडे येतात, कारण सर मॅथ्स सायन्स घेतात.
हां.
म्हणजे एक मुलगा आता पण येत होता, एक मुलगी आहे आता, एक MPSC UPSCची तयारी करतो, तो आताच विचारत होता, सर माझं मॅथ्स घ्याल का? म्हणजे
म्हणजे MPSCला जे गणित आहे ते बेसिक 8वी 10वीचं गणित असते आणि मग ती मुलं इथे जर तयारी करत असतील तर ते सुद्धा इथे विचारणा करायला येतात.
हां.
मग आपण स्कॉलरशिपची तयारी करत असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काही अडचणी येत नाहीत. आणि जी मुलं आता 11वीला प्रवेशाला ज्यांचे ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल त्याला पण आपण मदत करतोय. गेल्या वर्षी पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून दिले, त्यांचे 11वी प्रवेश निश्चित झाले. यावर्षी सुद्धा आता लिस्ट लागायचे, पण आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून दिलेले आहेत. म्हणजे आपण नुसती मुलांचं शालेय अभ्यासक्रम सोडून इतर सुद्धा त्यांना आपण मदत करतोय. ज्या ज्या अडचणी असतील त्यांच्या पुढील करिअरसाठी, शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी आपण त्यांना मदत करतो.
2 वर्षापूर्वी जेव्हा सर इथे अभ्यासिका चालू केली ना, 9वी 10वीच्या मुलांना पण वाचता येत नव्हतं. त्या मुलांना आपण फर्स्ट सेकंड थर्ड काढून दिलं. म्हणजे प्रयत्न केल्यावर काय सर्व होतं असं.
हो ना, सर्व
आणि मुलं पण सपोर्ट करतात असं नाही.
आता जागा छोटी असली तरी बघा बऱ्यापैकी आपली मुलं इथे उपस्थित आहेत आणि इथल्या मुलांना खाली जाऊन क्लास लावणं परवडत नसल्यामुळं साहेबांची एक कृपा आहे यांच्यावरती की त्यांनी इथे त्या मुलांना इथे अभ्यासिका सुरू केलेली आहे.
हो ना,
कारण इथनं खाली येऊर गावातनं खाली जाऊन क्लास लावणं, त्यांना पैसे देणं आणि जाण्या येण्यात त्यांचा 1-2 तास जातात, वेळेवर गाड्या मिळत नाहीत, पावसाळ्यामध्ये त्रास होतो आणि अभ्यासिका सुरू झाल्यामुळे मुलांची बऱ्यापैकी सोय झाली.
बरोबर.
जी मुलगी खाली जात होती आरती पाटील म्हणून, तिने 2 महिने जून जुलै केलं. तिचे पप्पा आले, सर तुम्ही घरी घ्या ना. तर सर म्हणाले घरी नको, तुम्ही इथे पाठवा. मग ती इथे रेग्युलर आली आणि ती शाळेत प्रथम आली आणि ती आता 12वी सायन्सला आहे.
जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आजवर अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत आणि अशातच आपण बघू शकतो येऊरसारख्या
Thank you सरांना बोला, thank you बोला.
परिसरामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात आदिवासी वस्ती आहे तेथील विद्यार्थ्यांनाही शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जे आहे ते काम केलं जातं आणि या संपूर्ण कामाचा आढावा आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष धीरज निलेश सांबरे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि जिजाऊंच्या कामांचा आढावा आज ते संपूर्ण ठाणे शहरामध्ये घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ठाणे केंद्राचे प्रमुख परेश कारंडे सर देखील यावेळी त्यांच्यासोबत आहेत आणि संपूर्ण संस्थेच्या कार्याचा आणि कामाचा आढावा आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष.